आणि रशिया यांच्या समुद्रकिनाऱ्यावरती दोन हजार अकरा नंतरची सर्वात मोठी त्सुनामी आली आहे. रशियातल्या एका बंदरावरती तर जहाजं रस्त्यावर येतील अशी परिस्थिती आहे आणि प्रचंड मोठ्या समुद्राच्या लाटा अख्ख्या शहरात भरलेल्या आहेत. काही शहरांमधले लोक उंच ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले, तर जपानमध्ये तशीच परिस्थिती आहे. तिकडे अमेरिकेपर्यंत अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे भारताला या त्सुनामीचा खरंच काही धोका आहे का? भारताच्या आसपास परिस्थिती कशी आहे? आता सध्या त्सुनामीचा धोका कुठे कुठे देण्यात आला आहे ही सविस्तर माहिती मी तुम्हाला सध्याचा जो लेटेस्ट अलर्ट अमेरिकेकडून देण्यात आला आहे त्या मॅपवरती दाखवणार आहे. स्टोरी डॉट कॉममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नमस्कार, मी विशाल. सध्या त्सुनामीची जी अपडेट आहे दोन हजार अकरा नंतरची सर्वात मोठी घटना असल्यामुळे आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केल तीव्रतेचा हा भूकंप मानला जातोय, त्यामुळे अर्थातच धोका मोठा आहे. मॅपवरती मी तुम्हाला काही घटना दाखवणार आहे. यावरती तुम्ही हे जे छोटे छोटे पॉईंट्स पाहताय, या जांभळ्या रंगातले जे पॉईंट्स आहेत ते आहेत थ्रेट, म्हणजे तिथे सध्या धोका असू शकतो. जे लाल रंगामध्ये आहेत तुम्हाला इथे दिसेल जपानच्या इथे की लाल रंगामध्ये आहे, तिथे त्सुनामीचा जो आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलचा जो भूकंप आहे त्याचा धक्का बसलेला आहे. जो पिवळ्या रंगाचा आहे तिथे सध्या फक्त निगराणी ठेवली जाते आणि जो थोडा डार्क येलो आहे तिथे ॲडवायझरी जारी करण्यात आली आहे. तर आता वर्ल्ड मॅपवरती सर्व परिस्थिती मी तुम्हाला दाखवणार आहे की आता हा आपला भारत आहे. इथे सध्या भारताची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो की भारतापासून इकडे खाली इंडोनेशिया, म्हणजे भारताच्या दूरदूरपर्यंत सध्या कुठला धोका दिसत नाही आहे. खाली इंडोनेशिया आहे, तर या इंडोनेशिया या इंडोनेशियावरती सध्या थ्रेटचा मार्क लावलेला आहे, म्हणजे तिथे धोका आहे. इंडोनेशियानंतर आपल्या बाजूला म्हणजे काही अंतरावरतीच इकडे जो साऊथ चायना सी आहे तिकडे, आणि पुढे वरती गेलं तर जपान, जपानमध्ये हा धोका जास्त आहे. तिथे निगराणी पण ठेवली जाते आणि तिथे त्सुनामीची जी लाट आहे ती सुद्धा आलेली आहे. इकडे बाकी वेगवेगळे पॉईंट्स तुम्ही पाहू शकता की प्रचंड मोठ्या प्रमाणातला हा धोका आहे. इकडे जर आपण पाहिलं तर याच्यावरती जो खाली ऑस्ट्रेलियाच्या बाजूचा हा जो समुद्र आहे, किरीबटी नावाचा हा बेट आहे समुद्रातलं, तिथे हा धोका देण्यात आला आहे. हा जो रेड पॉईंट इथे एक दिसतोय तिथे सुद्धा त्याचं नाव कोई नॉर्थ हा आहे, तिथे सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि इकडे वरती जो भाग आहे जपानमधला काही भाग आहे तिथे हा मोठा धोका देण्यात आलेला आपण पाहू शकतो. इथे सुद्धा धोका दिसतोय. हा रशियाचा काही भाग आहे. या रशियाच्या भागामध्ये आत्ता थ्रेटचा जो मेसेज आहे तो देण्यात आलेला आहे. आता भारताच्या ही बाजूची परिस्थिती झाली, भारतापासून हजारो किलोमीटर अंतरावरची ही परिस्थिती आहे. आणि जर आपण इकडे गेलो अमेरिकेला तर हे जे आखाती देश आहेत, इथे भारत आणि हे आखाती देश आहेत. त्यानंतर आपण पूर्ण लाल समुद्र आणि हा जो आखाती समुद्र आहे ओलांडून गेल्यानंतर इकडे जे दक्षिण अमेरिकन देश आहेत तिथे अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. इथे आपण पाहिलं तर हा चिले देश आहे. चिले देशामध्ये सुद्धा अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजे तीव्र धोका नाही आहे पण अलर्ट अजून तिथे देण्यात आला आहे. म्हणजे तिथल्या लोकांना समुद्र किनाऱ्यापासून दूर उंचावरती घेऊन जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. हे छोटे छोटे देश जे आहेत, पेरू आहे, यानंतर इक्वेडोर आहे, हे सर्व जे देश आहेत मेक्सिकोपर्यंत अगदी कॅनडाला आणि त्या समुद्रकिनाऱ्याला लागून असलेले त्या सर्व देशांना हा इशारा देण्यात आला आहे. आणि समुद्रकिनाऱ्यापासून कुणीही दूर जावं, समुद्रकिनाऱ्याच्या जवळ कुणीही जाऊ नये असा इशारा तिथे देण्यात आला आहे. आपण इकडे जर पाहिलं तर आता मी जो या साईडला जो भाग दाखवला तोच हा भाग आहे. इथे तो इशारा देण्यात आलेला आहे. आपण इथे पाहू शकतो फिजी नावाचा हा देश आहे. फिजी नावाचा जो देश आहे तिथे सुद्धा तो इशारा देण्यात आला आहे. हा जो येलो कलरचा पॉईंट आहे तिथे गोआम नावाचं जे लोकेशन आहे तिथला हा परिसर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी ही वॉर्निंग देण्यात आलेली आहे. खरं तर या वॉर्निंगमुळे म्हणजे आपण भारताची सोलोमन आयसलंड इथे आहे, सोलोमन आयसलंडवरती सुद्धा हा इशारा देण्यात आला आहे. म्हणजे ही जी त्सुनामी आहे ती भारतापासून सध्या हजारो किलोमीटर अंतरावरती आहे. रशिया असेल किंवा जपान असेल, सर्वात मोठा धोका जो बसला आहे तो सर्वात मोठा धोका जो आहे तो रशियाला आहे. कारण रशियातलं जे एक शहर आहे तिथून जवळपास दोनशे किलोमीटर अंतरावरती समुद्राच्या खाली हा त्सुनामीचा पॉईंट आहे आणि त्याचा जो फटका आहे तो खाली जपानला बसला. जपानमध्ये दोन हजार अकराला असा अशीच एक त्सुनामी आली होती आणि त्या त्सुनामीमध्ये जपानच्या योकोहामामधलं जे न्यूक्लिअर पोर्ट आहे, न्यूक्लिअर प्लांट आहे, त्या न्यूक्लिअर प्लांटचं मोठं नुकसान झालं होतं. यावेळी त्सुनामीचा इशारा देण्यात आल्यानंतर जवळपास चार हजार कर्मचारी जपानच्या या न्यूक्लिअर प्लांटचे दूर करण्यात आले, त्यांना खाली करण्यात आलं आहे. त्यामुळे तिथे जास्तीत जास्त नुकसान कसं टाळता येईल यासाठी जपानमध्ये काळजी घेण्यात येते. रशियाला जास्तीत जास्त याचा फटका बसला आहे. रशियाचं जे एक शहर आहे ते पूर्ण सध्या पाण्याखाली असल्याची परिस्थिती आहे. काही बातम्या अशा येत आहेत की समुद्रातले जहाजं म्हणजे रशियातल्या एका पोर्टवरती हा तडाखा सगळा बसला आणि ज्या समुद्रातली जहाजं अगदी रस्त्यावर आलीत अशी परिस्थिती असल्याचे काही फोटोज, व्हिडिओ सध्या रशियातनं समोर येत आहेत. आपण वर्ल्ड मॅपवरती परिस्थिती पाहिली, हजारो किलोमीटरपर्यंत धोका आहे. पण भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर सध्या आपण इकडे पाहू शकतो, इथे धोका आहे, भारताच्या आजूबाजूचा हा धोका असलेला परिसर आहे. पण भारत आपला इथे आहे. भारताच्या आजूबाजूला अजून तरी कुठेही इशारा देण्यात आलेला नाही आहे. अर्थातच ही जी त्सुनामीची लाट आहे ही ओसरली जावी अशी सगळीकडून प्रार्थना होती आहे, कारण त्सुनामीचा हाहाकार आपण यापूर्वीसुद्धा पाहिलेला आहे. जपानला कशा प्रकारे त्सुनामीचा तडाखा बसला होता यापूर्वी इतिहासाने पाहिलं आहे. त्यामुळे हा जो त्सुनामीचा तडाखा आहे तो तेवढा तीव्र नसावा.
त्याची त्याची जी तीव्रता आहे ती कमी होत जावी एवढीच प्रार्थना सध्या जगभरातून केली जाते. रशियामध्ये युद्धपातळीवरती बचाव कार्य सुरू आहे. जवळपास तीन ते चार लाख लोकसंख्या असलेलं एक शहर आहे रशियाचं, तिथे एक बंदरसुद्धा आहे मोठं, तर तिथे सगळा हा तडाखा बसला आहे आणि जपानमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. तर या त्सुनामीच्या घटना, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर करा. स्टोरी डॉट कॉमवरती यापुढेही असेच व्हिडिओज तुम्हाला देण्यात येतील आणि लेटेस्ट अपडेटसाठी कनेक्टेड राहा, चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर लाईक करायला विसरू नका.